अल्पवयीन मुलांची टोळी तयार करून त्यांच्याकडून चोरी करून घेणारी महिला टोळी राहुरीत जेरबंद करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत चोरी करणारे अल्पवयीन मुलं तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकाने विविध ठिकाणाहून ताब्यात घेत जेरबंद केले. त्यांच्याकडून दुचाकी आणि इतर वस्तू असा लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राहुरी पोलीस ठाण्यात 25 जानेवारी 2025 रोजी शहरातून मोटरसायकल चोरी गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास सुरू असतानाच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तिने संबंधित चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळून आणले आणि त्याच्याकडून ती बळजबरीनं चोऱ्या करून घेतीये. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमण्यात आलं आणि या पथकाने आरोपी रेखा पवार, विक्रांत ससाणे, अमिषा सिलिमान या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलास पळून आणल्याचंही निष्पन्न झालंय. तर या अल्पवयीन मुलाची सुटका करून त्याला त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आलंय. अटक केलेल्या आरोपींना राहुरीतील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं त्यांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान तपास करत असताना पोलीस पथकानं आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या 5 मोटरसायकल गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असा एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Thange हे करतायत. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahilyanagar.